छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर औरंगजेबाला असे वाटले होते की हा महाराष्ट्र आपण बघता बघता ताब्यात घेऊ आणि त्या विचाराने तो महाराष्ट्रातसुद्धा आला. सातारा किल्ल्याला जेव्हा त्याने वेढा घातला तेव्हा त्याला सह्याद्रीशी टक्कर द्यावी लागली. सातारा किल्ला त्याला दाद देत नव्हता आणि त्याचवेळी सातारा किल्ल्याच्या मदतीसाठी पूर्वेकडे असणाऱ्या एका जोड किल्ल्यावरून मराठे गनिमी काव्याने मोगली फौजेवर हल्ले करत होते आणि हेच जोड किल्ले आजच्या भागात आपण पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी विशाल साळवी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Marathi Factor मध्ये. आणि आजच्या दुर्गभ्रमंतीसाठी आज आपण आलोय सातारा जिल्ह्यामध्ये आणि पाहणार आहोत चंदन वंदन या किल्ल्याची जोडगोळी. तसं बघितलं तर महाराष्ट्रामध्ये बरेचसे किल्ले आपल्याला जोडगोळीने पाहायला मिळतात, जसं की सगळ्यात प्रसिद्ध असणारी लोहगड विसापूर, पन्हाळा पावनगड, साल्हेर सालोटा आणि त्याच पद्धतीने काही दिवसापूर्वी आपण जुन्नर तालुक्यामध्ये असणारे हनुमंतगड आणि निमगिरीसुद्धा पाहिले. असे बरेचसे किल्ले आपल्याला जोडीने पाहायला मिळतात आणि अशाच पद्धतीचा एक किल्ल्याची जोडगोळी या आपल्याला सातारा जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते आणि ती म्हणजे किल्ले चंदन–वंदन. तर हे किल्ले फार जुने आहेत आणि त्यांचा इतिहाससुद्धा फार जुना आहे. अगदी विचाराल तर या किल्ल्याची निर्मिती शिलारवंशी राजा दुसरा भोज याने केल्याची पाहायला मिळते. अशी बरीचशी माहिती आपण या किल्ल्यावरती घेणारच आहोत, तर जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या दुर्गभ्रमंतीला. चला तर मग मित्रांनो, मी आता चंदन–वंदन या किल्ल्याच्या पायथ्याशीच उभा आहे आणि इकडं छान असं हे मचान उभारलं आहे. तुम्ही इकडे थोडासा आराम करू शकता आणि सूर्योदय झाला आहे माझ्यासमोर. जर तुम्ही बघितलात तर सूर्योदय होतोय आणि ही सकाळची वेळ आहे, तर एखाद्या किल्ल्यावरती सकाळ अनुभवणं म्हणजे पर्वणीच असते आणि मी इथून सूर्योदय पाहतोय, खूप मस्त वाटतंय. किल्ले चंदन–वंदन या जोड किल्ल्यांना भेट देण्यासाठी आपणास पुणे सातारा मार्गाने भुईंज गाव गाठावे लागते. भुईंज गावातून पुढे गेल्यावर गणेश खिंडीपासून आपल्याला किल्ल्यावर जाणारा मार्ग मिळतो. तर मित्रांनो बघा, या सपाट प्रदेशावरून आपल्याला हे दोन्ही किल्ले पाहता येतात. हा डावीकडचा वंदनगड आहे आणि हा चंदनगड आहे. तर पहिल्यांदा आपण वंदनगड पाहणार आहोत आणि इकडे छोटंसं एक मंदिर दिसतंय, तिकडे पहिल्यांदा जाऊयात आणि तिथून आपल्याला पायवाट दिसते का बघूयात. आपल्याला पहिल्यांदा वंदनगड पाहायचा आहे. चंदन आणि वंदन किल्ल्यांपैकी वंदनगड हा तुलनेने थोडासा उंच आहे आणि दुर्गावशेषांनी समृद्ध आहे, म्हणून आपण प्रथम वंदनगड किल्ल्यास भेट देणार आहोत.
गडपायथ्याला काही उंचीवर एक घुमटी पाहता येते. ही मरियाई देवी आहे. या घुमटीपासून डाव्या हाताला जाणाऱ्या पायवाटेने आपण वंदनगडाचा रस्ता धरला. मित्रांनो, करवंदीच्या झाडांना सुद्धा मोहर आलेला आहे आणि काही दिवसातच डोंगरची काळी मैना इथं फुलणार आहे. त्या करवंदाच्या झाडाच्या जवळपास इतका सुगंध पसरला होता ना की असा घमघमत होता. खरं तर खूप छान वाटलं. आणि जवळपास अर्ध्या तासाच्या चढाईनंतर आपण किल्ल्याच्या टेकडावर येऊन पोहोचतो. इथून डाव्या हाताला दिसणारा हा किल्ला म्हणजे वंदनगड आणि त्याच्या समोर दिसतोय हा चंदनगड, सह्याद्रीचे जुळे किल्ले. आणखीन 10 मिनिटात आपल्याला किल्ल्याचा पहिला प्रवेशद्वार दिसायला लागतो. तर मित्रांनो, फायनली आपण किल्ल्याच्या पहिल्या प्रवेशद्वारासमोर आलेलो आहे आणि मागे तुम्ही पाहू शकता खणखणीत आणि चांगल्या अवस्थेमध्ये असलेला हा किल्ल्याचा पहिला दरवाजा आपण पाहू शकतोय. दोन मजबूत बुलंद बुरुजांच्या मध्ये हा दरवाजा आपण आत्ता पाहू शकतोय. दरवाजावरती काही शिल्पसुद्धा कोरलेले आहेत. दरवाजाच्या या डाव्या बुरुजावरती आपल्याला एक गणपतीचं शिल्प कोरलेलं दिसतं. ही कमळ पुष्पसुद्धा दरवाजाचं सौंदर्य अजून वाढवतात. ही कमळ पुष्प आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसतात. या महादरवाजामध्ये दोन्हीकडे आपल्याला पहारेकऱ्यांच्या देवड्या पाहता येतात मित्रांनो. आणि एक ही जी देवडी आहे ही सुस्थितीमध्ये आहे, तर या बाजूची जी देवडी आहे ती काहीशी पडझड झालेली आहे त्या देवडीची.
दरवाजाच्या वरती फडकणाऱ्या भगव्या झेंड्याजवळ उभा राहत मी काही काळ थांबलो. या भक्कम दरवाजातून काही अंतरावर आणखीन सलग दोन दरवाजे पाहायला मिळतात. या दरवाजाला सुंदर तीन कमानी आहेत. या दरवाजाच्या समोर किल्ल्याचा तिसरा दरवाजा आहे. दरवाजाच्या कमानीवर एक फारसी शिलालेख आहे. हा दरवाजा आतून प्रशस्त आहे. इथल्या भव्य देवड्या आणि कमानीची रचना आपल्याला पन्हाळा किल्ल्याची आठवण करून देतात. मित्रांनो, हा दरवाजा अगदी प्रशस्त आहे आणि याला सुंदर कमान आहेत मित्रांनो. म्हणजे या किल्ल्याचं वैभव त्या काळी कसं असेल ना, ही फक्त कल्पनाच करून आपल्याला अंदाज येतो की काय पद्धतीचा हा दरवाजा असेल मित्रांनो. आणि आणखीन एक गोष्ट सांगतो, हे बांधकाम शिलारवंशीय राजा भोज दुसरा याने केलेलं आहे आणि सेम पद्धतीचं बांधकाम आपल्याला पन्हाळा किल्ल्यावरती पाहायला मिळते. पन्हाळ्याची अंधारबाव असेल किंवा तीन दरवाजा असेल, तिथं अशा पद्धतीच्या कमानी आपण तिकडे पाहू शकतो. आणि इथं आल्यावर तुम्हाला पन्हाळा किल्ल्याची आठवण आल्या वाचून राहणार नाही. आणि या दोन्ही किल्ल्यांमध्ये साम्य काय, तर हे दोन्ही किल्ले भोज राजानेच बांधलेले आहेत. शिलारवंशीय राजा भोज दुसरा यांनीच हे किल्ले बांधलेले आहेत मित्रांनो. या ठिकाणी एक भला मोठा दगड तसाच ठेवून दिलेल्या अवस्थेत दिसतो. एक छोटा दरवाजा आपल्याला मुख्य दरवाजाच्या वरती घेऊन जातो. तिन्ही दरवाजे पार करून काही अंतर पुढे आल्यावर एक चुन्याचा घाणा पाहायला मिळतो आणि 10 मिनिटात आपण गडमाथ्यावर पोहोचतो. तिन्ही दरवाजे पार करून आता आपण किल्ल्याच्या गडमाथ्यावरती आलोय. गडमाथा बराचसा विस्तृत आहे आणि किल्ल्यावरती म्हणजे गडमाथ्यावरती पिण्याचं पाणी नाही आहे. जर तुम्ही येत असाल तर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून या. पुढे बघू शकता की बरंचसं बांधकाम दिसतंय. ही अशी गल्ली दिसते आणि दोन्ही साईडला आपल्याला बांधकाम दिसत आहेत. इथे दिसणाऱ्या भग्न वाड्यांना ब्राह्मण आळी असे म्हणत. ब्राह्मण आळीतून पुढे आल्यावर आपण पोहोचतो किल्लेदाराच्या वाड्याजवळ. येथे असणाऱ्या नाममात्र दरवाजातून आत आल्यावर उजव्या हाताला एक प्रशस्त सदर पाहायला मिळते.
या किल्ल्याच्या बाबतीत दोन मतप्रवाह आपल्याला पाहायला मिळतात. पहिला मतप्रवाह सांगतो, तो म्हणजे मी ऐकला होता आणि बऱ्याच इतिहास संशोधकांचं असं म्हणणं आहे की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान वध केला, म्हणजे 10 नोव्हेंबर 1659ला जेव्हा शिवाजी महाराजांनी अफजल खान वध केला, त्या वधाच्या नंतरच काही दिवसातच छत्रपती शिवाजी महाराजांनी हे चंदन वंदन किल्ले घेतले होते असं सांगितलं जातं. आणि त्यामुळेच स्थानिक लोक इथे शिवप्रताप दिनाच्या नंतर इथे उत्सव साजरा केला जातो या गडावर सुद्धा. हा झाला पहिला मतप्रवाह. आणि सध्या मी काही वाचन केलं, त्यामध्ये माझ्या वाचनात अशी गोष्ट आली की 1662 साली, म्हणजे अफजल खान वध झाला 1659ला आणि 1662 सालचं एक पत्र उपलब्ध आहे. आणि हे पत्र कुणाचं आहे तर हे विजापूरच्या अली आदिलशहा दुसरा याने लिहिलेलं पत्र आहे. तर विजापूरच्या अली आदिलशहाने हे पत्र चंदनगडाच्या हवालदाराला लिहिलेलं आहे. आणि हा हवालदार कोण होता तर फाजल खान. आता फाजल खान म्हणजे कोण तर स्वतः अफजल खानाचा मुलगा म्हणजे फाजल खान किंवा फाजील खान, त्याला हे पत्र त्याने लिहिलेलं आहे. तर याच्यावरनं काही लोकांचा असा तर्क आहे की 1662मध्ये सुद्धा हे चंदनवंदन हे किल्ले आदिलशाहीच्या ताब्यामध्ये होते. हां, असंही सांगितलं जातं की अफजल खान वधानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ला हे किल्ले घेण्यासाठी या किल्ल्याला वेढा घातला, पण त्यामध्ये आपल्याला यश आलं नाही. असे दोन मतप्रवाह आहेत. तुम्हाला याच्याबद्दल काही अजून माहिती असेल तर नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. हां, हे पण इतिहासामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की हा किल्ला मराठ्यांनी 1673 साली म्हणजे शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या एक वर्ष अगोदर हा किल्ला आपण घेतला होता. भग्न सदरेच्या मागे एक छप्पर असलेली वास्तू पाहायला मिळते. ही वास्तू म्हणजे दारुगोळा किंवा धान्य कोठार असावी. याला 3 दालने आहेत. प्रत्येक दालनाची जवळपास 12 फूट लांबी आणि 12 फूट रुंदी दिसून येते. इथून जवळच गडदेवता वंदनेश्वर महादेवाचं मंदिर आहे. हे मंदिर छोटेखानी असून समोर एक नंदी सुद्धा आहे. तर आतमध्ये एक शिवपिंड आपल्याला दिसून येते. चंदनवंदन या किल्ल्याची निर्मिती शिलारवंशीय राजा भोज दुसरा याने केली. पुढे या किल्ल्यावर बहमनी राजवटीचा ताबा होता. बहमनीच्या अस्तानंतर हे किल्ले आदिलशाहीकडे आले. किल्ल्याच्या गडमाथ्यावर बऱ्याच वाड्यांचे अवशेष व 4 पाण्याचे तलाव दिसून येतात.
गडाच्या मध्यभागी एक मशीद आहे. या मशिदीकडे जाणाऱ्या दरवाजावर एक शिलालेख आहे. मित्रांनो, बरीच भ्रमंती करत आता आपण या किल्ल्यावर आपल्याला काही तलाव पाहता येतात आणि त्यापैकीच एक तलावाजवळ आपण आता पोहोचलोय. माझ्या या उजव्या हाताला इकडे एक तलाव दिसतोय आणि इकडे डाव्या हाताला एक दर्गा आपल्याला पाहता येतो. इतिहासाच्या पानात चंदनवंदन गडाला स्थान मिळाले असले तरी आजही किल्ले हे दुर्लक्षितच आहेत. वंदनगडाला हा माचीसारखा जो भाग लाभला आहे हा घौडदौडीसाठीचा मार्ग होता असे सांगितले जाते. वंदनगडाच्या पश्चिमेला किल्ल्याचं अजून एक वैशिष्ट्य आहे आणि ते म्हणजे शत्रूला सहजपणे न दिसणारा चोर दरवाजा. गडमाथ्यावरून सुद्धा हा दरवाजा दिसून येत नाही. गडाच्या पश्चिमेस जिथे तटबंदीचे अवशेष दिसून येतात तिथे खाली उतरल्यावर हा दरवाजा आपल्याला दिसून येतो. जवळपास अर्धा तास झाला आम्ही या किल्ल्यावरचा चोर दरवाजा शोधतोय आणि फायनली आम्हाला तो मिळाला आहे. मी फक्त वाचलं होतं की या किल्ल्यावरती चोर दरवाजा आहे आणि तो किल्ल्याच्या पश्चिम तटबंदीच्या मध्ये कुठेतरी आहे. आणि बराच वेळ झाला, अर्धा तास झाला आम्ही हा <laughs> दरवाजा शोधतोय आणि फायनली आम्ही इथे येऊन पोचलो आहोत. चला तर दरवाजा बघूयात. डाव्या बाजूला कातळ आणि उजव्या बाजूला तटबंदी अशा अरुंद मार्गातून खाली आल्यावर एक भक्कम चोर दरवाजा आपल्याला पाहायला मिळतो. दरवाजामध्ये एक देवडी असून समोर भिंत बांधून हा दरवाजा लपवण्यात आला आहे. दोन बुरुजांच्या मध्ये असणारा हा दरवाजा काहीसा असा दिसतो.
दुर्गम भागात जो उभा आहे तो म्हणजे दुर्ग, आणि म्हणूनच किल्ल्यांना दुर्ग असं सुद्धा म्हणतात. तर हा किल्लासुद्धा एका दुर्गम भागामध्येच आहे आणि चढायला अवघड कठीण असाच आहे. आणि या किल्ल्यावरती तोच अनुभव मला येतोय. खूपच दुर्गम असा हा किल्ला आहे. किल्ल्याचं कठीणपण, त्याचं बलाढ्यपण जर तुम्हाला पाहायचं असेल तर किल्ला किती दुर्गम आहे हे पाहणं महत्त्वाचं असतं आणि त्याचा जर तुम्ही अनुभव घेतला तर तुम्हाला किल्ला समजला असं म्हणायला हरकत नाही.
वंदनगडाची दुर्गभ्रमंती करून आपण आपला मोर्चा वळवत आहोत चंदनगडाकडे. या गडाकडे जाण्यासाठी परत आलेल्या वाटेने मागे जावे लागते. तुमच्यासोबत कोणी वाटाड्या असेल तर योग्य मार्गाने कमी वेळात आपण चंदनगडाच्या माथ्यावर पोहोचू शकतो. चंदनगडावर जाण्यासाठी जो मार्ग मी निवडला आहे तो काहीसा दमछाक करणार आहे.
मित्रांनो, ऊन झाले चांगलंच आणि आता चंदनगडाचा ट्रेक चालू आहे. चांगलीच दमछाक होते कारण की वंदनगडाचा विस्तार मोठा असल्यामुळे आपला बराचसा ट्रेक तिकडे होतो आणि नंतर मग आपल्याकडे इकडे चंदनगडावर फिरण्यासाठी एनर्जी राहत नाही. तर पाण्याच्या भरपूर बाटल्या सोबत ठेवा शक्य असेल तर. हां, आणि ग्लुकोज इलेक्ट्रॉल जर तुम्ही ठेवत असाल तर वेल अँड गुड.
किल्ल्यावर जाणारा हा मार्ग एकसारखा चढतीचा असल्याने थकवा जाणवायला लागतो. किल्ल्यावर जाणारी ही वाट आपल्याला इथे पाहता येते. हा किल्ला काहीसा त्रिकोणी आकाराचा असून मोजकेच दुर्गावशेष इथे आपल्याला पाहता येतात. जवळपास पाऊण तासाच्या चढाईनंतर आपण गडमाथ्याजवळ पोहोचतो. येथे प्रथम आपल्याला एक ईदगाह पाहायला मिळतो. आणि त्यानंतर आपण गडमाथ्यावरती पोहोचतो.
इथे एक छोटेखानी महादेवाचं मंदिर आपलं लक्ष वेधून घेतं.
आपण गडमाथ्यावरती पोहोचलेलो आहे चंदनगडाच्या आणि इकडे आपल्याला काही मित्रमंडळी भेटलेत, तर त्यांनी हा किल्ला पाहिलेला आहे. तर मित्रांनो, कसा तुमचा हा ट्रेक झाला, कसं वाटलं किल्ल्यावरती या तुम्हाला येऊन? तुमचं पहिल्यांदा नाव सांगा म्हणजे प्रत्येकाचं.
मला हां, ओके. माझं नाव रवींद्र बाबा नगरे.
ओके.
माझं गौरव सगळे.
ओके.
आणि अनिकेत गायकवाड.
हां, तर कसं वाटलं तुम्हाला या किल्ल्यावरती येऊन?
माझं नील.
काय तुमचा अनुभव होता ते थोडक्यात कोणी सांगितलं तर आमच्या प्रेक्षकांसाठी.
मला अगोदर किल्ल्यांची आवड नव्हती. जेव्हा मी इकडे साताऱ्याला या क्षेत्रात आलो तेव्हा आजूबाजूचा हिरवगार निसर्ग बघून मला पण आहे ना किल्ले बघायची आवड लागली.
हां. हां, आवडला का?
त्यामुळं मी आतापर्यंत ते भुलेश्वर बघितला, रायरेश्वर बघितला, हा चंदनवंदनगड बघितला, अजून बरेच किल्ल्यांची म्हणजे चालू आहे भ्रमंती.
हां. हं. हं. चालू आहे, ट्रेकिंग चालू आहे.
हां,
म्हणजे चांगलं आहे की आपल्याला सह्याद्रीमध्ये हे किल्लं.
म्हणजे <clears throat> याच्या मागं एक म्हणजे शिकण्यासारखी गोष्ट म्हणजे शिवकालीन इतिहास काय होता आपण प्रत्यक्षदर्शी बघू शकतो.
बरोबर.
फक्त आपण वाचलंय ते अनुभवू शकतो.
हां, बरोबर. म्हणजे थोडक्यात किल्ले जगायचे तुला.
किल्ले जगायचे आहेत आणि किल्ल्यांमग म्हणजे ती लोक कशी जगली असतील आपण माणूस एका मिनिटासाठी तरी काही ना विचार करतोच.
हां हां, बरोबर बरोबर.
म्हणजे किल्ल्यांचं महत्त्व.
हम्म.
आणि मला अजून एक सांगायचं म्हणजे आपलं महाराष्ट्र पुरातत्व खातं जे आहे
तर कसं आहे,
हम्म.
किंवा पर्यटन खातं जे आहे ह्याच्यामध्ये अजून लक्ष घातलं तर आहे ना खूप अजून चांगलं होईल.
हम्म. बरोबर.
कारण <clears throat> गोवासारखं राज्य, गोवा महाराष्ट्रापेक्षा लहान आहे, पण तिथं लोक खूप जातात.
हम्म. बरोबर
मग <clears throat> जास्त रेव्हेन्यू, जास्त पैसा तिथं भेटतो.
बरोबर. पर्यटन जास्त आहे तिकडं.
माझी इच्छा आहे की आपल्या महाराष्ट्र राज्याला पण आहे ना त्यातनं जास्तीत जास्त उत्पन्न भेटावा आणि हे जे किल्ले आहेत अजून जास्त पॉप्युलर व्हावं.
हम्म. खरं आहे, खरं आहे. हम्म.
जगाचं लक्ष, जगाने आहे ना ऑलरेडी हे बघितलंय पण अनुभवलेलं नाहीये.
हम्म. बरोबर.
हे अनुभवण्यासाठी लोकांना ही आलीच पाहिजे.
खरं खूप छान मित्रांनी सांगितलं की आपल्याकडे दाखवण्यासारखं बरंच आहे आणि फक्त आपल्याला काही गोष्टी फक्त रिन्यू करावं लागतील किंवा ते संवर्धन करावं लागेल,
हां हां,
संवर्धन करावे लागेल.
जेणेकरून ह्या किल्ल्यांचा इतिहास आपल्याला पूर्ण डोळस जगता आला पाहिजे आणि डोळसपणे लोकांना दाखवता आला पाहिजे.
जपता आला पाहिजे.
तर खूप छान वाटलं तुमच्याशी भेटून यार मित्रांनो.
Thank you very much.
तर Best लक, परत कधीतरी भेटूया किल्ल्यावरती नक्कीच.
भेटू, नक्कीच भेटू.
जय शिवराय.
जय Shivray.
Jai Shivray.
महादेवाच्या मंदिरामागे किल्ल्याचे नाममात्र प्रवेशद्वार आहे. मोठमोठ्या शिळा एकावर एक रचलेल्या पाहून आश्चर्यचकित होऊन आपला गड प्रवेश होतो. गडावर एक टुमदार दर्गा असून दर्ग्याच्या मागे एक विहीर पाहता येते. विहिरीपासून काही अंतरावर एक भग्न सदर आहे. सदरेचे फक्त जोतेच आत्ता पाहता येतात. सदरेपासून पुढे किल्ल्याच्या एका टोकावर दारुगोळा कोठार आहे.
या कोठारीची बरीच पडझड झालेली असून याला 4 दालने सुद्धा आहेत.
चंदन वंदन हे दोन्ही किल्ले आपले पाहून झालेले आहेत. दोन्ही किल्ल्यावरचे दुर्गावशेष आपण दाखवण्यासाठी प्रयत्न केला आणि होप तुम्हाला आवडला असेल. तर आजच्यापुरतं एवढंच. भेटूया पुन्हा एकदा नवीन एका किल्ल्यावरती नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.